कृषीमंत्री manikraokokate यांना तात्पुरता दिलासा मिळालेला आहे. अतिरिक्त जिल्हा न्यायालयानं दिलेल्या दोन वर्षांच्या शिक्षेला तात्पुरती स्थगिती मिळाली आहे. एक लाख रुपयांच्या दंडाला सुद्धा जिल्हा सत्र न्यायालयानं स्थगिती दिली आहे. पण manikraokokate यांच्या आमदारकीवरची टांगती तलवार मात्र कायम आहे. सुनावणी संपेपर्यंत कोकाटेंना एक लाख रुपयांचा जामीन मंजूर करण्यात आलाय. उद्या सरकारी पक्षाचे वकील बाजू मांडणार आहेत आणि त्यानंतर अंतिम निर्णय होणार आहे. सरकारी कोट्यातून घर घेतल्याप्रकरणी कोकाटेंनी शिक्षा कोकाटेंना सुनावली गेलेली होती आणि कोकाटे यांना दोन वर्षांच्या कारावासाची ही शिक्षा सुनावली गेलेली होती. आणखी तपशील आपण घेणार आहोत. प्रतिनिधी किरण ताजणे आपल्याशी जोडले गेलेत त्यांच्याकडून. किरण, सध्या तरी दिलासा मिळालेला आहे कोकाटे यांना, पण आता भविष्यात या सगळ्या संदर्भात काय घडू शकतं? अजूनही आमदारकी जाण्याबाबतची टांगती तलवार आहेच.
रिद्धी, यामध्ये दोन गोष्टी महत्त्वाच्या आहे. एकतर manikraokokate यांना जी स्थगिती आहे ती स्थगिती तात्पुरती स्वरूपात मिळालेली आहे आणि दुसरी एक महत्त्वाची बाब म्हणजे त्यांच्या आमदारकीच्या संदर्भामध्ये कारवाई करू नये याला जी स्थगिती आहे ती मिळवण्यासाठीची आजच्या दिवशी सुनावणी होणार आहे. कालच्या दिवशी दोन अपील सबमिशन करण्यात आलेलं होतं. manikraokokate यांचे जे वकील आहे अविनाश भिडे यांच्या माध्यमातून त्या सगळ्या संदर्भामध्ये युक्तिवाद देखील करण्यात आलेला होता आणि त्यापैकीच एक जो निर्णय आहे त्याला कोर्टानं स्थगिती दिलेली आहे. manikraokokate यांनी मुख्यमंत्री कोट्यातून जे घर घेतलेलं होतं ते घर घेण्यासाठी कमी उत्पन्न दाखवलं आणि यासाठी कागदपत्रांची अफरातफर केली अशा स्वरूपाचा युक्तिवाद मागील सुनावणीच्या वेळेला झालेला होता आणि त्या सगळ्या पार्श्वभूमीवर manikraokokate यांच्यासह त्यांचे बंधू यांना दोषी ठरवण्यात आलेलं होतं. दोन वर्षांचा कारावास आणि पन्नास हजार रुपयांचा दंड नाशिकच्या अतिरिक्त सत्र न्यायालयानं ठोठावलेला होता आणि आता वरच्या कोर्टामध्ये आजच्या दिवशी manikraokokate यांच्या सगळ्या संबंधी सुनावणी पार पडणार आहे. यामध्ये प्रामुख्यानं जर बघितलं तर जी शिक्षा सुनावलेली होती तिला तात्पुरती स्थगिती देण्यात आलेली आहे, त्याबाबतची सुनावणी देखील आजच्या दिवशी पार पडणार आहे. त्यामुळे manikraokokate यांच्या आमदारकीवर टांगती तलवार आहे.
हम्म
आजच्या दिवशी त्याबाबतचा फैसला होईल. त्यामुळे manikraokokate यांच्या संदर्भामध्ये त्यांचे वकील नेमका काय युक्तिवाद करतात, सरकारी पक्षाकडनं नेमका काय युक्तिवाद केला जातो आणि याशिवाय दुसरी एक महत्त्वाची बाब म्हणजे जे माजी मंत्री तुकाराम दिघोळे आहेत त्यांच्या कन्या आणि जावई यांच्या वतीनं देखील युक्तिवाद करण्याची शक्यता आहे.
जी हम्म हम्म
त्यामुळे आजच्या सुनावणीमध्ये नेमकं काय घडतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
हम्म
रिद्धी.
जी, आणि या सुनावणीचे तपशील वेळोवेळी तुमच्याकडून घेऊ. तुर्तास धन्यवाद किरण दिलेल्या माहितीसाठी. कृषीमंत्री manikraokokate यांना सध्या दिलासा मिळालेला आहे. तात्पुरती स्थगिती दिली गेलेली आहे शिक्षेला, पण आमदारकी जाण्याची